धर्मपालक लोकनायक श्रेष्ठ नायक देव देव वीर पुरुष मोक्षकर्ता रक्षक असुर ध्वंसकर वीर धीराधिधीरने शूराधिशूरने धीराधिधीरने रक्षाधिरक्षणे शौर्याधिशौर्यने.
बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा. बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सध्या आपण धुवाय चालवलेला आहे. तर हे बघा.
मालक.
इकडे सोडतोय.
हे बैलाचे मालक.
हे बघा.
काय ते.
हे बघा, चालवला आहे धुवायला.
मालक ह्याच्यात नेऊन आपटा.
ह्याला कायच करा नाही आला का?
अरे कुणालाच नाही काय करत, त्याला डावचायचंच नाही आपण काय.
मालकाला डावचायला लावायचं त्याला.
हे काय खाली खाली खाली. मित्रांनो बघा, आता बांधलंय, आता धुवायचं आपल्याला चालू आहे. आता धुवायचं थोड्या वेळात. तर आता तिकडे बांधतोय, त्या साईडला बांधलंय खांबाला आणि इकडे आता तिकडे बांधलंय. आता आपल्याला धुवायचं आहे. तर असंच कंटिन्यू बघायचा, तुम्हाला आज समजेल. भाग 1 तुम्हाला दाखवला मित्रांनो, व्हिडिओ आपण टाकलेला भाग 1चा, आता भाग 2 ही. तर बघा कसं आहे, फक्त 16 महिन्याचं आहे मित्रांनो. कसं आहे बघा, कसं दिसतंय ते, फिटनेस बघा कशी. मित्रांनो, आता धुवायचं चाललंय. तुम्ही बघा, खोंडाला पाणी मारून घेऊ पहिल्यांदा. बघा मित्रांनो, आता ह्या साईडने धुवायचं चाललंय आता.
धर की त्याला तिथं. धरून नाही.
कसं करतंय बघ, धरून देते की.
धर की मग.
थांब की, पहिल्यांदा ओलं करायचं रे सगळं, त्याचं अंग सगळं ओलं करून मग धरायचं.
पाईप लावायचं.
मित्रांनो बघा कसं करतंय, कसं बघतंय बघा इकडे आपल्याकडे.
लावलेच मोठे.
हा कार्यकर्ता आता मित्रांनो चालू झालं यायला. हे बघा, आंघोळ बिंघोळ मस्त बाई करून आला. हे बघा कालचा गडी, तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितला असेल ह्याला, ह्याला परत बघितला असेल ह्याला. हे बघा. कसं बघा मित्रांनो, धुवायचं चाललंय. एक जण धरला इथं. पुढं जा की, म्हणजे काय करायचं नाही.
पाय पाय मागचं पाय.
पाठीमागचं पाय, हा थोडस. बघा मित्रांनो, कसं चाललंय धुवायचं, कसं दिसतंय बघा.
इकडे एक जण पाणी टाकतोय आणून. होय, कार्यकर्ता इकडे बघ, कसं वाटतंय?
भारी वाटते.
इकडे एक जण थांबलाय. बघा मित्रांनो, कसं धुवायचं चाललंय. एक जणाने पुढं धरलाय. हे बघा, स्माइल कर की एकदा, कसं करतोय बघा. हा, हे बघा, चाललंय. थोडं झालंय धुवायचं, धुतलं की मग रंगवाय घ्यायचं लगेच. होय, वाहिलं.
योगेशच्या हातावर आमचा बैल लाडका योगेश, आमचा प्रेमाळ योगेश.
मित्रांनो, आता धुवायचं झालंय. आता झालं की थोडं वाळवला का नाही, मग आता मग आपल्याला रंगवाय घ्यायचा आहे. तर बघा, असंच कंटिन्यू बघा, तुम्हाला दाखवतोय पाठीमागणे. बघा कसलं मित्रांनो दिसतोय खतरनाक. मित्रांनो बघा, पैंजण आता आणलेले आहेत दोन. हे बघा, दोन आणल्यात पैंजण घालायला. हे बघा कसं काय, चार आहेत का? नाही, दोनच आहेत. दोन आणल्यात. कलर आणलेत बघा. नाही, ती करायचंय त्याला भोवायला, काजळ लावायची. काही डबे आणल्यात. ही भगव्या कलर आहे. हा, आणि पाठीमागची एक आहे, तुम्हाला दाखवतो. दोन मला तर ठीक आहे. ही गुलाबी कलर आणि पिवळा.
काय केलं तरी?
हे कसला कसला रे? काय लाल आहे ना?
गुलाबी.
गुलाबी, हा नाही. आणि गुलाबी बघा मित्रांनो, पाच पाच डबे आणल्यात, पाच. ही बघा मित्रांनो, ही बघा, भोवईला लावायला काजळ आणले. सिस्टम सगळी जोरात केली. इकडे बघा, हे दावे चालले बांधा बांधी दावे. मित्रांनो, जाळायचं चाललंय. हे बघा, जायचं चाललंय. पुढचं तोंड असं करायचंय प्लेन. हे बघा, एक जण इकडं काटन मारतोय गडी. हे बघा.
होत अजून.
हा, जाऊ दे, जाऊ दे, इकडे घे ना.
अरे बस का, बघ बरं. एवढ्याला बस का?
म्हणजे हे होईल.
पहिले शिंगाला लाव.
शिंगाला काय पुस्तक शिंगाला.
ए, शिंगाचा कलर.
शिंगाला पुस्तक तरी.
मित्रांनो, बघू शकता, आता सध्या शिंग रंगवायचं काम चालू आहे. बघा कसं करतोय, खतरनाक आहे ते. बघा कसं करतोय मित्रांनो, राग येतोय. मित्रांनो, पाय रंगवायचं चालू आहे तुम्हा. बघा, पुढचं पाय चालू आहे रंगवायचं गुलाबी कलरने.
हे एक नंबर दिसतोय पण या बघा, हे बघा मित्रांनो कसं चाललंय. कलर द्यायचा पायाला बघा, चाललंय रंगवायचं. बघ मित्रांनो चाललंय कलर द्यायचा. वर बघा खाली पोपटी कलर दिलाय, खाली असा टाईपने. आणि तर आणि कलर चाललेत आपलं रंगवायचा, खोंड रंगवायचा चाललंय, तुम्ही पाहू शकता.
महादेवाचा नंदी हा भोळा, पार्वती झाल्याची गोळा.
बघा चालवलं आता सध्या.
हा येते.
चालवलं आता गावात बैल पोळ्याला. आज मित्रांनो बघा कसा आहे तो, कसं बघतोय हे बघा कसा आहे मित्रांनो, कसा आहे बघा कसं आहे. पोपटे आहे तर खायला बिलायला त्याला आणून ठेवलंय आणि आज थांबलेला आहे मित्रांनो. लय पण पुढे जाय नाही कारण की काय होऊ शकतंय. एखाद्या वेळेस पोपट्याला आता मारतो, एखाद्या वेळेस सारखं मारत नाही, पण एखाद्या वेळेस मारली का नाही मग लय मारतोय. तेव्हा आम्ही कडेला थांबलोय दोघ जण आणि त्याच्या मनात आलं का नाही तर मग काय काय वेळेस काय पण करू शकतो. आणि पुढे पण बसतात आणि गाडी पण काय काय जण येते. तर असंच मित्रांनो ब्लॉग बघत राहा. तरी बघा कसं करतोय ती बघा पोपट्या. मित्रांनो बघा ही दोघ जण गाडी आल्यात पाठीमागनं. ही बघा, हे बघा पाठीमागनं आल्यात दोघ जण. आणि ह्यो एक आलाय पाठीमागनं कार्यकर्ता बघा, बघा दोघ जण आहेत मित्रांनो. बघा मित्रांनो दोघं आल्यात गाडी बुलेट वर. हे बघा नाद करते काय मित्रांनो, आज बैल पोळाय तर चाललं. हे बघा दोघ जण आम्ही बसलेलो आहे बा. थोडं पुढे जाई नाही कारण की मित्रांनो काय सांगता येत नाही काय करण ती कावा तो. हा थोडी ती मित्रांनो पुढं थोडस चुकीचं बांधलंय, ती तोंड सगळं ती मित्रांनो हलतंय सगळं त्याच्यामुळं. तर बघा आता सध्या हार बांधायला चालू आहे, बघू शकता मित्रांनो बैलाला.
अलगूच नको ना का टाकायचं? पण आके अलगूच.
प्रतिफल योधवन बल सैन्य वीरव्रत वत्सलय प्रद धर्मपालक लोकनायक श्रेष्ठ नायक देव देवा वीर पुरुष मोक्षकर्ता रक्षक असुर ध्वंसकर वीर वीर प्रतिफल योधवन बल सैन्य वीरव्रत वत्सलय प्रद धर्मपालक लोकनायक श्रेष्ठ नायक देव देवा वीर पुरुष मोक्षकर्ता रक्षक असुर ध्वंसकर वीर वीराधिवीरने शूराधिशूरने धीराधिधीरने रक्षाधिरक्षणे शौर्याधिशौर्यने.
बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा. बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा. नंदीला सजवा, ढोलकही वाजवा, हर हर महादेवाचा, बोला हर हर महादेवाचा.
आकाश, आकाश.
बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा. बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा. महादेवाचा नंदी हा भोळा, बाबा झाल्या की गोळा. महादेवाचा नंदी हा भोळा.
आम्ही घुगऱ्या पाजून नंदीला पुरणपोळीचा घास भरविला.
मित्रांनो, मिरवणूक झाली, आता बांधतात मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. हे बघा, मिरवणूक झाली, आता आता बांधलाय आणून. बघा बघा कसा करतोय बघा मित्रांनो. मिरवणूक ही सगळं संपली, आता बांधलाय.
बळीराजा गातो या गुणग सण आला बैल पोळ्याचा.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि साईडचे बेल आयकनही दाबा.